नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातल्या मामा वरेरकर नाट्यगृहात 11 जानेवारीला सकाळी 11 वाजता रावसाहेब बळवंत अनंत शिवाजी देसाई टोपीवाला हायस्कूल मालवण यांच्या स्वर्गीय SS Ajgaonkar ताम्रपट व स्वर्गीय डॉक्टर SK Pantwalawalkar मानपत्र 2024चे वितरण व सत्कार आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न झाला. टोपीवाला हायस्कूलचे माजी विद्यार्थी श्री आनंद सीताराम चव्हाण यांना ताम्रपट, तर भारतीय वायुदलातील ग्रुप कॅप्टन श्री अमेय श्रीनिवास पंडित व श्री रमण फकीर पाटील यांना मानपत्र प्रदान करण्यात आले. ग्रुप कॅप्टन अमेय पंडित व श्री रमण फकीर हे एकाच 1992च्या SSC बॅचचे माजी विद्यार्थी आहेत. हाही योगायोग होता. सकाळी 10:30 वाजता सुरू झालेल्या या सोहळ्याची सुरुवात सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने व ईशस्तवनाने झाली. स्वागत कवितेने उपस्थित मान्यवर, माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि इतर सर्वांचे स्वागत करण्यात आले. प्रशालेच्या शिक्षिका सौ भिसे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शरद महादेव परुळेकर यांनी उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यानंतर ताम्रपट सत्कार मूर्ती श्री आनंद कुमार सीताराम चव्हाण, ग्रुप कॅप्टन श्री अमेय श्रीनिवास पंडित व श्री रमण फकीर पाटील यांचा अनुक्रमे श्री अविनाश आजगावकर, श्री गुरुनाथ सामंत व संस्थेचे सचिव श्री विजय कामत यांनी परिचय करून दिला. यावेळी ग्रुप कॅप्टन श्री अमेय पंडित यांच्या कारकिर्दीविषयी छोटी चित्रफीत उपस्थितांसमोर सादर झाली. यानंतर शाळेचे श्री पांडुरंग सरनाईक नैपुण्य पदक तथा अन्य प्रातिनिधिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. यानंतर सत्कारमूर्ती ताम्रपट गौरवप्राप्त मानकरी श्री आनंदकुमार सीताराम चव्हाण, श्री रमण फकीर पाटील यांनी सत्काराला उत्तर देताना उपस्थित विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. ग्रुप कॅप्टन श्री अमेय श्रीनिवास पंडित यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे त्यांचे शालेय अनुभव सांगितले. श्री रमण फकीर पाटील यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी स्वॉट पृथक्करण म्हणजे स्ट्रेंथ, विकनेस, ऑपॉर्च्युनिटी आणि थ्रेट आणि भावी भारताची क्षमता याविषयी मार्गदर्शन केले व आपल्या सर्व गुरुजन व शाळेला मंचावरून सविनय दंडवत समर्पित केला. त्यांनी संस्थेचे प्रशालेचे आभार मानले. ग्रुप कॅप्टन अमेय पंडित यांनी एका व्हिडिओ संदेशाद्वारे मनोगत व शाळा आणि संस्थेविषयी कृतज्ञता व्यक्त केली. या दरम्यान संस्थेचे अध्यक्ष शरद परुळेकर यांच्या हस्ते हस्तलिखित ज्ञानज्योतीचेही प्रकाशन करण्यात आले. शरद परुळेकर यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करताना संस्थेच्या उपक्रमांचा आढावा घेतला आणि आगामी उपक्रमांची माहिती दिली. टोपीवाला हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री वळंजू यांनी या सोहळ्याला उपस्थित मान्यवर व सर्व घटकांचे तसेच सहकारी व्यक्ती, संस्था व नगर परिषद मालवण यांचे आभार मानले. शिक्षिका सौ धामापूरकर यांनी पसायदान सादर केले आणि सोहळ्याची सांगता झाली. या सोहळ्याला संस्थेचे सक्रिय घटक तथा कार्याध्यक्ष श्री दिगंबर सामंत यांची विशेष मार्गदर्शनपर उपस्थिती होती. तर बॅरिस्टर नाथ पै सेवांग अध्यक्ष लक्ष्मीकांत खोबरेकर, डॉक्टर अमोल झाटिये व अन्य मान्यवर उपस्थित होते.